जय जय शंकर नमामि शंकर, जय शिव शंकर नमामि शंकर, परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, मोक्षदायका श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हां, तुमचं नाव कळू शकेल का?
सुरेखा बिरादार.
अच्छा, सुरेखा बिरादार ताई. कुठून बोलताय ताई तुम्ही?
मी भोसरीतून, म्हणजे प्रॉपर लातूरची आहे मी, सध्या भोसरीमध्ये.
अच्छा, भोसरी. बरं बरं. कधीपासून म्हणजे स्वामी सेवेत आहात?
मी दोन वर्षापासून आहे.
बरं बरं. कसं काय म्हणजे तुमच्याकडे कोणी करत होतं का आधी स्वामी सेवा?
कोणी नाही आहे, मी यूट्यूबवरती बघून बघूनच.
अच्छा, म्हणजे साधारण कोविडच्या पिरियडमध्ये तुम्ही स्वामी सेवेत आलात का?
हो.
बरं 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 बरं. काय काय सेवा करता ताई?
मी दररोजचे म्हणजे स्वामीचे अकरा माळी जप
अरे वा.
आणि हे स्वामी समर्थ म्हणजे स्वामी स्वारामृत पूर्ण पाठ घेत नाही आहे, कधी मध्ये घेते, मला होत नाही आहे तेवढं.
अरे वा. स्वामी बरोबर आहे. तुम्ही वर्किंग आहात का, म्हणजे जॉब वगैरे करताय?
हो हो, जॉब करते.
अच्छा. अरे वा वा वा. तरी पण तुम्ही म्हणजे करताय स्वामी सेवा, हे कौतुक करण्यासारखं आहे.
हां, बाकीचं मग हरिपाठ म्हणणे, तारक मंत्र, गोरख अष्टधरण स्तोत्र, ही पूजा करत करत माझं चालू असतं एवढं.
हो का? अरे वा वा वा. हो का? छान छान छान.
हां हां.
वा. तुम्हाला काही मग स्वामींचे अनुभव आलेले आहेत ताई?
हो.
बरं, सांगू शकत असाल तर प्लीज सांगा ना आम्हाला.
हां, सुरुवातीला मी स्वामीची सेवा केली दुसऱ्या कारणासाठी, म्हणजे अकरा गुरुवारचं व्रत केली.
हम्म.
पण स्वामींनी मला पहिला सुरू घर दिले.
अरे वा, कसं काय?
म्हणजे माझ्या मनात पण नव्हतं ते घराचं.
हां हां हां.
आम्ही बरेच दिवसापासून घर बघत होतो, पण मनासारखं भेटत नव्हतं.
बरं.
हां, मग ते घराचं काम झालं पहिला सुरू स्वामी सेवेत आल्यामुळे.
हम्म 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 हम्म.
आता माझ्या अंगाला अंगावर पण आता काटे येतात, म्हणजे शहारे येतात.
हो ना. म्हणजे तुम्ही अकरा गुरुवारचं व्रत करत असताना त्या ड्युरेशन मध्ये मिळालं का घर?
हां. हो हो, पहिले म्हणजे एक दोन गुरुवारी झाले ना, तिसऱ्या गुरुवारीच मला तो मोठा अनुभव आला.
खूपच मोठी प्रभावी सेवा दिसतीये तुमची. तुम्ही लाडक्या आहात अगदी स्वामींच्या. लवकर तुम्हाला <laughs> प्रचिती दिली आहे स्वामींनी.
<laughs> हां, आणि त्याच्यामध्येच दोन प्रसंग घडले.
किती छान.
एक माझ्या मिस्टरांचा ॲक्सिडेंट झाला.
अरे बापरे, कसं काय?
हां, म्हणजे गावाला गेलेले होते ते, काही यात्रेला जात होते, अमावस्येचा दिवस होता तो.
हम्म. हो का? बर.
हां, संध्याकाळच्या वेळेला ते गाडीवरून पडले, म्हणजे हां, पण जास्त काही लागलं नाही.
अरे बापरे.
स्वामींनी तिथं पण मदत केली त्यांना.
म्हणजे काय टू व्हीलर वर होते की फोर व्हीलर मध्ये?
हां, टू व्हीलरवरती होते.
हो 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 हो. म्हणजे ते स्वतःच चालवत होते का गाडी?
हां हां, स्वतः चालवत होते.
बरं बरं. एकटेच गेलेले?
हां, नाही, ती दोन मित्र होते त्यांच्यासोबत.
अच्छा, म्हणजे तिघे मिळून गेले होते. बर.
हो हो, पण अमावस्येचा दिवस, मी त्यांना नेहमी सांगायचे की अमावस्येचं घराबाहेर पडू नका जास्त कुठं, पण ते ऐकत नसल्यामुळे पण तिथून स्वामींनी चांगलं हां चांगलं वाचवलं.
हं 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 हं. बरोबर. पण वाचवलं म्हणजे
तो पण एक अनुभव मला मोठा आहे.
हा खूपच मोठा अनुभव आहे ना, बापरे. थोडक्यात म्हणजे जीव वाचला.
हां आणि हां.
हं, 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 हं. आणखीन?
अजून दुसरं म्हणजे ते झालं की लगेच मग आमच्या घराचं काम झालं. तिथं एक वाईट प्रसंग पण घडला आणि चांगला प्रसंग पण घडला.
हो का? बरं, बरं. तुम्ही शेअर करू शकत असाल तर सांगा ना.
करते ना शेअर.
हो, सांगा ना.
हॅलो.
हां, बोला, बोला ताई, ऐकते मी.
नाही, तेच दोन अकरा गुरुवारचं मी ज्यावेळेस चालू केले व्रत, दोन गुरुवार झाल्यानंतर तिसऱ्या गुरुवारी मिस्टरांचं ॲक्सिडेंट पण झालं आणि तिथंच आम्ही घर पण बुक केले, घराचं पण काम झालं.
हां. हं. अच्छा, हे द हां, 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 हां. हे दोन मोठे अनुभव आले.
त्याच्यानंतर हां त्याच्यानंतर कंटिन्यू मी अकरा गुरुवार पूर्ण केले.
हो. वॉव!
मग बाकी आता छोटे मोठे कसं प्रसंग पण म्हणजे दुःखाचे पण येतात आणि सुखाचे पण येतात.
सुरूच असतात. साहजिक आहे. हो ना, बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, पण दुःखाचे आले तर मी स्वामींना एवढंच म्हणते की त्याच्यातून तू मार्ग दाखव आणि बाहेर काढ.
हां, हां. हो ना, हो ना, बरोबर आहे.
हां, पण असं असं मी कधीच म्हणत नाही की मला ह्याच्यातून तूच बाहेर काढ, अलगद अलगद काढ म्हणत नाही.
हो ना, हो ना. हां, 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 हां. म्हणजे तुम्ही कर्म करायला तयार आहात फक्त.
हो हो हो
हां, तुम्ही म्हणजे स्वामी सेवा करत आहात, पण त्यातून बाहेर काढण्याचं स्वामींना आपली विनंती करताय, पण काम करण्याचं मात्र जबाबदारी पण घेताय.
हो हो कर्म पण आणि धर्म पण.
हो ना?
कर्माला धर्माची जोड.
हो, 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 हो. किती छान. <chuckles> छान.
हां, कर्माला धर्माची जोड असेल तरच माणूस कधी पण पुढे जाऊ शकतो.
हो, बरोबर आहे. फक्त धर्मच केला पाहिजे किंवा कर्मच केलं पाहिजे असंही चालत नाही ना. दोन्ही गोष्टी केल्या तर तुम्हाला जे हवंय ते साध्य साध्य करता येतं ना.
नाही. हो हो, नुसतं धर्म करत बसले तर खाण्याचा प्रश्न येतो.
खूप छान ताई. <chuckles> खरंय, खरंय.
<laughs> हां आणि आणि
काय म्हणतात ना, असेल माझा हरी देईल खाटल्यावरी, असं चालणार नाही ना.
हां हां आणि मी सातवीला असतानापासून ज्ञानेश्वरी वाचणे, हरिपाठ म्हणणे,
अरे वा, कसं काय बरं?
मला अगोदरपासूनच म्हणजे आवड आहे देवाची असं.
अच्छा, म्हणजे तुमच्या घरी आई बाबा वगैरे करायचे का?
हो, गावाकडे माझ्या आईच्या घरी सगळं म्हणजे विठ्ठलाचे भक्त येते.
हां, त्याच्यामुळे तुम्ही स्वामी सेवेत पण म्हणजे लवकर आलात तसे.
हां हां, विठ्ठलाचे भक्त असल्यामुळं.
हं, हं, हं.
आणि म्हणजे असं मला स्वामीचा एवढा अनुभव येते, आता जिथं मला असं भीती वाटते, कुठं मी समजा मी एकटी जात असेल, आता मला असं वाटते की मी इथं सुरक्षित नाही आहे, तर तिथे लगेच मला स्वामीची फोटो किंवा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. अच्छा, कुठे ना कुठेतरी तुम्हाला ते म्हणजे स्वामींचं चित्र दिसतं आणि ती प्रचिती येते.
हो हो, कुठे ना कुठं म्हणजे समोर दिसणारच ते.
हां, किती छान. स्वामी म्हणजे पाठीशी आहेत तुमच्या, तुम्ही अगदी मनापासून सेवा करताय.
हां, आहेत का. अजून एक प्रसंग सांगते मी.
हां.
दीपावलीमध्ये आम्ही तिरुपतीला जात होतो.
अच्छा.
आमचे गाडीत बसल्यानंतर आमची तिकीट कन्फर्म व्हायची कॅन्सल झाली. म्हणजे एक वेटिंगवर एक वेटिंगवर आले की थांबले, म्हणजे दहा वेटिंगवर होते फक्त.
हो, कसं काय? हां, हां, हां.
आम्हाला वाटलं की शेवट म्हणजे गाडीत बसल्यानंतर पण आपल्याला सीट भेटून जाईल, कन्फर्म होऊन जाईल, पण नाही भेटलं, आमचं कॅन्सल झालं.
बरोबर. हं, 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 हं.
मग आता मोठा प्रश्न पडला, काय करावं आमच्या पुढे.
हो ना, लांबचा प्रवास आहे.
आणि हां, माझी दोन मुलं, आम्ही दोघं आणि माझी सासूबाई वयस्कर आहे ते सत्तर पंच्याहत्तर वर्षाचे.
बरं.
मग तेवढं तिरुपतीपर्यंत, पुणे ते तिरुपती एवढा प्रवास तर आपण कुठं बसून करू शकत नव्हतो, खाली वगैरे असं थांबून.
अच्छा.
मग मी सारखं देवाच्या धावा करायचे, देवा आता तूच बघ, तूच बघ.
हं, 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 हं. बरोबर ना.
एका डब्यामध्ये टीटीने आम्हाला थोडेसे पैसे घेतले, पण सोलापूरवरून एक माणूस एवढा म्हणजे छान माणूस भेटला, त्याची स्वतःची सीट तो आम्हाला दिला.
अच्छा. कसं काय?
असे माणसं म्हणजे भेटतच नाही आहेत.
हो ना, खरं आहे ना.
हां, माहीत नाही तो आजीला ह्याला बघून आम्हाला बघून, मी खाली बसत होती तर ताई खाली बसू नका, बसायचं सीटवरती, दुसरीकडं हा मी थोडंसं इकडे ॲडजस्ट करतो.
हो का? बघा. कमाल आहे ना.
हां, तो मोठ हा मोठा अनुभव म्हणजे मला असं वाटलं की साक्षात तो.
नाही तर करत नाहीत.
आणि तो माणूस पण काय असं तरुण वगैरे नव्हता, मध्यम मला एक पंचावन्न साठ वर्षाचा असेल तो.
हो ना? वयीन बरोबर आहे. हं, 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 हं. खरं आहे. आजकाल एवढं कोणी कोणासाठी करत नाही हो.
हां, मग आम्ही तिरुपतीला नवीन गेलेलो, तो माणूस आम्हाला तिरुपतीपर्यंत घेऊन गेला.
हो ना.
तिथून वरी जाण्याच्या गाडी म्हणजे मेन जिथं देव आहे बालाजी, खालून तिरुमला धामवरून वरी म्हणजे तिथपर्यंत जाण्यासाठी बसमध्ये बसवून दिला.
हं, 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 हं. बरोबर. तिरुमलामध्ये. हो.
त्याच्यानंतर तो गेला.
बघा, साक्षात स्वामीच आल्यासारखं झालं ना तुम्हाला, व्यवस्थित सुखरूप <chuckles> पोहोचवलत.
एवढं कोण थोडक्यात. हां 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 हां.
कमाल आहे. किती छान अनुभव आहे ताई तुमचे. खरंच छान आहे.
आणि तिथून तिथून येते वेळेस पण अजून मोठा प्रसंग. <laughs> तिथून तिरुपतीतून ना ट्रेन आमची चुकली.
अच्छा, काय झालं? अरे बापरे!
चुकली म्हणजे ट्रेनचा रूट चेंज झाला तिथून.
हां, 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 हां.
तिथून एक मला वाटतं पन्नास किलोमीटर बाहेर यावं लागत होतं आणि रात्री अकराचं टाईम तिरुपतीमध्ये, आणि ते ट्रेन बाहेरच्या स्टेशनला दोन वाजता येणार होती.
हं. बरं.
पूर्ण अनोळखी एरिया, कुणीच आपल्या तिकडची भाषा पण येत नव्हती, कुणी माहिती पण नव्हतं आपल्याला.
हो, हो. बरोबर आहे ना.
माझी मुलगी मोठी, मला प्रश्न पडला की असं ह्या अंधाऱ्या रात्रीला मुलीला घेऊन कुठं फिरायचं.
हां, हां. हो, खरं आहे ना.
हां, सासूबाई वयस्कर, सारखं मी देवाच्या देवा, स्वामी ही तू पाठवलास का नाही, तुला काय करायचं बघ आता, तुझ्यावरच सगळी जिम्मेदारी घरी वाचून नेण्याची.
हं, हं, हं. हं. हो ना.
तुम्हाला सांगते त्या ट्रेनमध्ये एक आठ नऊ लोक मुंबईचे होते, ते पण तिथं आम्हाला भेट झाली, ते पण एवढे चांगले लोक होते.
हं, हं, हं. हं. अच्छा. हो ना?
देवाच्या पटकन मी पाया पडले, कारण त्या वेळेला रात्री दोन वाजता अनोळखी एरियात जाणं म्हणजे खूप डेंजर काम आहे.
हां. अगदी बरोबर आहे ना, कारण स्त्रिया तुम्ही आणि कोणीच नाहीये, अनोळखी भाषा पण आहे, तो रिजन पण अनोळखी आहे आणि रात्रीची वेळ.
हो,
म्हणजे हां, तुम्ही प्रचंड टेन्शनमध्ये असणार त्यावेळेस.
रात्रीची वेळ, खूप खूपच टेन्शनमध्ये.
हो ना? तरी पण म्हणजे आलात सुखरूप.
हो, सुखरूप एकदम एकदम म्हणजे सुखरूपपणे घरी आलो आम्ही, पोहोचलो.
<chuckles> स्वामी परी हो ना? म्हणजे स्वामी परीक्षा पण घेतात आणि आपल्याला मदतही करतात तेवढी.
ती स्वामीची
<chuckles>
हो, मग आपली परीक्षाच घेतात मला तर हेच समजलं बघा.
हो ना. हां, तुम्ही नाव घेताय की नाही स्वामींचं, त्या निमित्ताने तरी बघत असतील.
हां, हो हो, बघत असतील. आणि दुसरं दुसरा अजून एक अनुभव मागच्या वर्षी मला स्वामी प्रकट दिना दिवशी आलेला, एप्रिल महिन्यामध्ये.
खूप छान अनुभव आहेत ताई. हं. हो का? अच्छा.
गुरुचरित्राचं आमच्या इथं केंद्रामध्ये पारायण होत होतं.
हं, हं, हं.
पारायणामध्ये मला असं एक मनाला वाटत होतं की मी पण करावं, पण माझ्याकडे तो ग्रंथ नव्हता गुरुचरित्र, म्हणून मी करू शकले नाही.
बर. हं, हं, हं.
मग प्रकट दिना दिवशी साडेदहाच्या आरतीला गेलेलो आम्ही, दोघी तिघी महिला होतो सोबत.
हं, हं, हं.
तिथं माझं लक्ष त्या आरतीकडे कुठं होतं, माझं लक्ष पूर्ण त्या ग्रंथाकडे होतं.
अच्छा. हां, हां.
हां, म्हणजे मला करणं झालं नाही, मला ग्रंथ घेणं झालं नाही असं.
हां, तुमच्या मनात तेच विचार सुरू होते.
मग हां, आरती वगैरे सगळं झालं.
हं, हं.
मग मध्ये दर्शन घ्यावं म्हणून गेलो आम्ही. तिथं बाहेर स्टॉलवरती नारळ खडीसाखर घ्यायला थांबलेलो.
हं, हं. अच्छा.
तिथे एक दादा गुरुचरित्र ग्रंथच घेऊन माझ्यासमोर थांबली होती.
हां. कसं काय?
हां
बापरे! कमाल आहे.
हां, म्हणले ताई माझं झालं हे पारायण करून, ते माझ्या बायकोला आवडत नाही पारायण केलेलं ते, आणि तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या.
<laughs> काय?
म्हणजे आम्ही आता दोघी तिघी होतो, पण पहिल्या नंबरला त्यांच्यासमोर मी होते.
हो ना? कमाल आहे ना?
मग माझ्या डोक्यामध्ये एकदम असं क्लिक झालं हे, म्हणले मलाच पारायण करायचं तर मीच घेते.
हां. हो ना? बापरे!
हां, मग मी
बघा, शक्यतो गुरुचरित्र कोणी स्वतःचा वाचायलाही दुसऱ्याला देत नाही हो. हा तर तुम्हालाच देऊन टाकला त्यांनी. किती मोठा अनुभव आहे हा.
हां, माझ्या अंगावर आता पण सांगताना शहारे येतात.
हो, हो. खरंय ना. मला सुद्धा ऐकून म्हणजे विशेष वाटलं.
हां हां, मग तिथनं मी त्या दादांना म्हणले, दादा मला देता का म्हणले ग्रंथ?
किती प्रचिती. हं, हं.
ते म्हणले हो, मी कोणाला पण द्यायला तयार आहे म्हणले.
आई गं. <laughs> किती छान.
हां, मला सांगा, ते सात दिवस पारायण केले, त्यांच्या घरच्यांना थोडीसुद्धा माहिती नसेल.
हां, बरोबर ना.
हां
म्हणजे त्या मिस्टरांनी पारायण केलं, पण घरी बायकोला चालत नव्हतं असं होतं का?
हां, बायकोंना आवडत नव्हतं म्हणून पारायण वगैरे केलेलं.
अरे! <chuckles> कमाल आहे बाबा.
हां हां, मग मला असं
ते तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवला तो ग्रंथ.
ग्रंथ हां हां अख्खा दिवस माझा मला इतकं म्हणजे अंगात होतं, मी काय करून काय नको असं.
हो ना. इतके तुम्ही आनंदात होता अगदी.
खूपच आनंद म्हणजे ना ती. आणि त्याच्यानंतर मी पारायण पण पूर्ण केली गुरुचरित्राचं.
नाही. हो ना. ताई तो ग्रंथ ना कायम छान जपून ठेवा. तुम्हाला स्वामींकडून मिळालेली भेटच आहे ती जणू.
भेट. हां, मग त्याला पिवळ्या कपड्यामध्ये बांधून मी व्यवस्थित ठेवलेले देवाजवळ.
खूप छान. वाह, वाह, वाह! किती छान.
हां.
मलाच ऐकून खूप छान वाटलं.
<laughs> असे छोटे मोठे म्हणजे तुम्हाला सांगते, मी घरातून बाहेर पडते वेळेस पण स्वामींचं दर्शन घेऊन पडते.
खूप मोठे अनुभव. हं, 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 हं.
म्हणजे माझ्या कुलदैवत पण आहेत ज्योतिबा, आई तुळजाभवानी कुलदेवी माझी.
बरं, बरं. अच्छा.
हां, आणि स्वामीमुळेच मला हे सगळे समजले.
हो ना? बरोबर.
हो, स्वामी सेवेत आल्यामुळेच.
नाही, स्वामी तुमची नक्कीच खूप भरभराट करतील. तुमचे जे काही प्रॉब्लेम्स, इश्यूज असतील ते डेफिनेटली सॉल्व्ह होतील. स्वामी सेवा करत राहा आणि स्वामी सेवक जोडत राहा. एवढंच मी सांगते तुम्हाला.
हो, माझ्यामुळे अजून एक अनुभव सांगते.
हो, सांगा. <laughs>
<laughs> माझे म्हणजे एक मानलेले भाऊ आहेत, म्हणजे मला ती बहीण मानले का, त्यांना अगोदर तीन का चार बाळ झालेले त्यांच्या मिसेसला, शिजर झालेले सगळे.
हं, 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 हं. हां, अच्छा. बरं. बापरे! हं, हं.
मग आत्ता त्यांचं वय पण म्हणजे आता भरपूर, मला वाटते पंचेचाळीस क्रॉस केलेले असतील ते.
अच्छा. बरोबर, बरोबर.
हां, तर मग त्यांना असं वाटायचं की प्रॉपर्टी आहे, आपल्याला मुलबाळ नाही.
हं, वारस असावा, मुलगा असावा.
मग मी मागच्या वर्षी त्यांना सारखं म्हणायचे की तुम्ही स्वामीची सेवा करा,
हं, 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 हं.
मग ते भाऊ नेहमी केंद्रात जाणे, खडीसाखर नारळ घेऊन जाणे, स्वामीचं नाव घेणे, तारक मंत्र म्हणणे असं चालू केले बरं का सेवा.
हं, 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 हं. अच्छा, अच्छा.
त्यांची मिसेस गरोदर पण राहिली, म्हणजे दिवस पण गेले त्यांना, नऊ महिने पूर्ण झाले.
हं. हं.
आणि डॉक्टरांनी त्यांना एकदम डेंजर असं स्थिती सांगितलेली होती, डिलेवरीच्या वेळेस काही पण होऊ शकेल.
बापरे! काय झालं म्हणजे? बापरे! म्हणजे त्यांचे एवढे सीझर्स झाले असतील किंवा एवढ्या डिलिव्हरीज असल्यामुळे.
हां. हो हो.
हं, हं.
आणि त्यांना बी पी शुगर ह्याचा त्रास होत होते त्यांच्या मिसेसना.
हो ना?
हां.
बापरे! मग?
मग त्यांनी सारखं स्वामीची सेवा म्हणजे स्वामीलाच सारखं म्हणजे तू ह्याच्यातून बाहेर काढ, तू ह्याच्यातून बाहेर काढ.
हं, हं, हं. हो ना, खरंय.
तुम्हाला सांगते, त्यांना एक मुलगा एक मुलगी झाली,
<laughs> काय सांगताय?
एकदम सुखरूप बाळंतीण झाली.
कमाल.
मुलं पण एकदम ठणठणीत आहे.
अरे वाह! किती छान.
हां
म्हणजे तुमच्यामुळे एक छान स्वामी सेवक परिवार घडला.
हां, घडला घडला.
खरंय, खरंय. स्वामींनी आपल्याला त्या योग्यतेचं समजलंय ना, याच्यातच आपल्याला खूप आनंद आहे.
हां.
आपण कोण काय करणार हो, तेच करतात.
हो हो
पण आपल्याला ते माध्यम म्हणून निवडले ना, त्याचा पण आनंद खूप वेगळा आहे.
हो. आणि काही म्हणजे लोकांना हे आवडतं, काही आवडत नाही. मी ज्यांना आवडतं त्यांना सांगते, ज्यांना नाही आवडत त्यांना नाही सांगत.
नाही, बरोबर आहे की. हं, खरंय. नाही, ज्यांना ज्या वेळेला यायचं असतं सेवेत, त्यावेळेला स्वामी घेतात. त्यांनी रुजू करून घेतल्याशिवाय आपण त्यांच्या सेवेत येऊ पण शकत नाही.
हो, बरोबर आहे.
त्याच्यामुळे खूप छान स्वामी सेवा करताय तुम्ही आणि याच्या पुढेही कधी अनुभव आले तर नक्की शेअर करा. तुमच्यामुळे सुद्धा खूप स्वामी सेवक हा अनुभव ऐकून नक्कीच तयार होतील ताई.
हो हो.
तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर. तू अवदुंबर दत्त दिगंबर त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ, त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.